हॅलो.
हॅलो. हां, बोला ताई.
हां ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला.
हां, तर मी माझं नाव आणि इतर काहीच डिटेल शेअर करू शकत नाही, पण हा अनुभव शेअर करायचा होता.
हां. हां, बोला, बोला.
हां, तर कोर्टाशी रिलेटेड हा अनुभव आहे आणि मी तारीख पण सांगू शकत नाही, तर त्यामुळे त्या ठिकाणी मी डॅश म्हणून शब्द वापरेन.
अच्छा. बरं, बरं, बरं.
हां, तर डॅश तारखेला मला कोर्टामध्ये पोहोचायचं होतं. पण त्याच्या आधी एक आठवडा आधी माझी तब्येत अचानक खूप बिघडायला लागली.
हां.
अचानक ताप यायला लागला, बॉडी पेन व्हायला लागला आणि अक्षरशः 101, 102 ताप यायला लागला.
अच्छा. अरे बापरे!
तोंडामध्ये पण असे भयानक छाले वगैरे यायला लागले. अशी आतापर्यंत माझी तब्येत कधीच बिघडली नव्हती.
हां. बघा. हां.
अशी तब्येत बिघडायला चालू झाली.
हां, हां, हां.
टेन्शन यायला लागलं, कारण कोर्टाचं तर माहिती आहे, एकदा डेट निघून गेली तर परत यायला 3 ते 4 महिने होऊन जातात.
हो, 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 हो.
तर जाणं खूप जरुरी होतं. पण डॉक्टरकडे गेली तर डॉक्टरचं औषध सुद्धा उपयोगी पडत नव्हतं.
हं.
उलटच त्याचं रिएक्शन होत होतं.
हं. अरे!
असं. हां, मग शेवटी स्वामींना म्हटलं, की स्वामी तुम्हाला म्हणजे जेवढी परीक्षा घ्यायची तेवढी घ्या, पण डॅश तारखेला मला कोर्टामध्ये ताठ उभं ठेवा.
हं, हं.
त्याच्या आधी मला जेवढा त्रास होतोय मी सहन करायला रेडी आहे. तर मी अक्षरशः दिवसभरामध्ये 2-2 पेनकिलर खाल्ल्या आणि डॉक्टरच्या औषधाने तर त्रास वाढतच होता, पण कसाबसा सहन करत होती.
हां, हां, हां. अच्छा. हां. हां, हां.
शेवटी उद्या कोर्टाला जायचं होतं. तर स्वामींना म्हटलं उद्या माझ्यासोबत माझ्या बाजूने तुम्ही असला पाहिजे आणि मला जराही कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे, कारण कोर्टात जाणं खूप जरुरी होतं.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां.
तर अक्षरशः आदल्या रात्री सुद्धा मला उलटी झाली असा.
हां, हां. अय्या!
आणि पूर्ण एक वीक मी म्हणजे काही खाल्लं नव्हतं, उपाशी होती आणि सगळं बाहेर निघून जायचं, तर खूप विकनेस वगैरे आलेला.
हं. हं, हं, हं.
तर शेवटी तो कोर्टाचा दिवस आला की आज कोर्टामध्ये जायचंय आणि काय जादू झाली, सकाळी उठताच एकदम फ्रेश वाटायला लागलं असं.
हं. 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 अरे वाह!
हां, आणि मी फक्त सकाळी उठली, खाण्याचा तर काही एवढा मूड नव्हता, पण एक कप दूध पिलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हटलं, कोर्टामध्ये पोहोचली, सकाळची संध्याकाळ कोर्टामध्ये घालवली, ट्रॅव्हलिंग पण केली, पूर्ण दिवस उपाशी होती, पण जराही त्रास झाला नाही.
हां, हां. हं. बापरे! आई गं! हं, हं, हं.
हां, जराही त्रास नाही झाला त्या दिवशी.
हां, हां, हां.
असं. हां, इतर वेळेस म्हणजे उपाशीपोटी आपल्याला बीपीचा त्रास किंवा मला असं चक्कर सारखं होतं, पण त्या दिवशी मला मग जराही त्रास झाला नाही असं.
हं. हां. हां, हां. अरे वाह!
हां, तर हा माझा पहिला अनुभव होता.
हं.
आणि त्याच दिवशी मला दुसरा अनुभव आला म्हणजे की कोर्टामध्ये जाण्याचा दिवस होता.
हां, हां.
तर मी स्वामींना घरातून बोलले की स्वामी तुम्ही माझ्या बाजूने आहात ना, तुम्ही माझ्या सोबत आहात ना, जर तुम्ही माझ्या सोबत असाल तर मला कुठे ना कुठे तुमचं दर्शन होऊ द्या म्हणून असं.
हां. हां. हां, हां, हां.
तर आम्ही एकदम मार्केट एरियामध्ये राहते की जिथे भरपूर गाड्या आणि इतर वर्दळ असते असं.
हां. हां, हां.
तर घराच्या बाहेर जरी डोकावलं तरी सुद्धा स्वामींचं कुठे ना कुठे दर्शन होतं, ऑटोवर किंवा गाडीच्या पाठी वगैरे.
हो, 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 हो.
तर त्या दिवस पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये मी म्हणजे 1 तास होते, पण कुठेही मी स्वामींचं मला कुठे काही दिसत नव्हतं.
हं, हं. हं.
तर मी थोडीशी अपसेट झाली की स्वामी कुठे दर्शन देत नाहीये, काय माहिती माझ्या बाजूने आहेत की नाही आहेत.
हां. हं.
तर शेवटी मी कोर्टामध्ये पोहोचले.
हं, हं, हं.
तर कोर्टामध्ये खाली 2 लिफ्ट होत्या.
अच्छा. हां, हां.
तर जिथे जास्त ॲक्चुअली आपण लिफ्टमध्ये जिथे कमी लाईन आपण तिथे जातो ना, पण मी जिथे जास्त लाईन आहे ना, मी तिथेच थांबली असं.
हो, हो. अच्छा. हां.
तर तिथे थांबली तर पाठून मला सिक्युरिटी बोलली, "तुम्ही असं नाही, असं उभे राहा" म्हणून. असं ते कोर्टामध्ये थोडं असतं ना कडक, असं नाही असं उभे राहा म्हणून.
हं, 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 हं. बरोबर. हां, हां.
तर मी थोडीशी अशी सरकली. तर ती मला परत थोड्या वेळाने बोलली, "अशी ना असं उभं राहा" म्हणून.
हं.
तर मी म्हटलं, "काय बाबा ही बाई सकाळची त्रास देते.
हं.
एक तर ऑलरेडी आम्ही त्रासलेलो आहोत, वरून ही त्रास देते, असं नाही तर असं उभं राहा."
हां, हां, हां.
तर जसंच मी टर्न केला, तसं त्या कोर्टामध्ये खाली सिक्युरिटीच्या बाजूला मला छोटासा स्वामींचा फोटो दिसला.
हं. ओह!
असा.
बघा.
हो.
हां.
आता ते कोर्ट आणि ते खाली सिक्युरिटी आणि तिथे कुठे स्वामी?
हं.
पण मला अक्षरशः स्वामींनी दर्शन दिलं असं.
बघा. किती कमाल. हं.
अंधुक असा फोटो होता, पण दिसला आणि तो बघून मी इतकी खुश झाली म्हणजे स्ट्रेस सगळा गायब झाला.
हं.
आणि मी म्हटलं, "स्वामी ही काय वेळ आहे का परीक्षा घेण्याची किंवा मस्तीची?"
अरे वाह! <chuckles> हं.
असं मी म्हटलं आणि मी इतकी मनातल्या मनात खुश झाली आणि ते दिवशी माझं व्यवस्थित काम पूर्णपणे पूर्ण झालं.
हां. झालं?
स्वामी माझ्या पाठीशी होते, माझ्या सोबतच होते असं.
हां. अरे वाह!
तर ॲक्चुअली मला बोलायचं होतं, की मी ॲक्चुअली खूप जिद्दी आणि रागीट स्वभावाची आहे. कायम मी माझ्या नशिबाला आतापर्यंत दोष दिलेला आहे, की स्वामी तुम्ही माझं काय केलं किंवा का असं माझ्याबरोबर झालं वगैरे आणि मला का कोर्टाची पायरी चढावी लागते.
अच्छा. हां, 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 हां.
पण त्या कोर्टामध्ये गेल्यावर मला कळलं, की मी किती नशीबवान आहे.
हं.
कारण की तिथे इतके प्रॉब्लेम्स घेऊन इतक्या 8-8 वर्षाच्या, 10-10 वर्षाच्या केस आणि लोकं अक्षरशः रडत आहे, कोणाची सासू त्रास देते, कोणाच्या नवऱ्याला नको आहे आणि त्या सगळ्यांमध्ये फक्त माझ्या चेहऱ्यावर हसू होतं.
हो. बापरे! हो, हो.
तर तेव्हा ॲक्चुअली मला कळलं, की मी किती नशीबवान आहे असं.
अरे वाह! हो, हो. किती छान.
हां, तर हा माझा खूप अनुभव आहे. तर मला म्हणजे तुम्हाला मी किती वर्ष तुमचं बघते, तर मला शेअर करायचा होता, पण मला वाटलं नाही की मी 10 मिनिटात असं पूर्ण करेन.
<chuckles> <laughs>
तर मी असं पूर्ण लिहून ठेवलेलं आहे आणि मी आज दुपारपासून प्रॅक्टिस करते बोलायची.
आई गं!
हां, मी अक्षरशः टायमर लावून सुद्धा बघितलं, की माझा होईल की नाही असं, कारण मी थोडी बोलक्या स्वभावाची आहे, तर एकदा चालू झाली का थांबत नाही.
<chuckles> <laughs> हां. अच्छा.
असं. पण अनुभव शेअर कारण मला ना तुमचा आशीर्वाद हवा होता, कारण तुम्ही म्हणता ना, की एकदा अनुभव शेअर केला का पुढे अनुभव येतो.
किती छान सांगताय तुम्ही.
तर मला
अगदी, अगदी ताई तुमचं सगळे कामं बिनबोभाट सक्सेस होणार.
हां. मला फक्त तुमच्या तोंडून ऐकायचं होतं, की मला माझ्या मनासारखा जोडीदार भेटावा आणि माझं वैवाहिक जीवन सुरू व्हावं लवकरात लवकर असं.
होणार ताई होणार. लवकर तुम्ही पुढचा अनुभव तोच शेअर कराल बघा.
हां, फक्त हेच ऐकण्यासाठी मी अक्षरशः दुपारपासून आतापर्यंत प्रॅक्टिस करतेय.
<chuckles> आई गं!
<chuckles> असं.
<chuckles> हं.
So thank you so much आणि श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां ताई.
हां, thank you.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
Shri Swami Samarth. हां.